कैलासवासी सुभाषचंद्रजी पारख नागरी सहकारी पतसंस्थेत गुंतवणूक केलेल्या ठेवीदारांचे पैसे परत मिळावे म्हणून पतसंस्थेचे सभासद, ठेवीदार, हितचिंतक यांच्या संयुक्त विचार विनिमय मेळाव्याचं आयोजन रविवार चार मे रोजी सकाळी दहा वाजता राधाकृष्ण लॉन्स, विंचूर रोड येथे केलं असल्याची माहिती पतसंस्थेचे संस्थापक पंकज पारख यांनी पत्रकारांना दिली आहे. गेल्या पाच सहा वर्षात अनियमिततेच्या कारणांमुळे पतसंस्थेत गुंतवलेल्या पैसे ठेवीदारांना मिळत नसल्याने ठेवीदार चिंतेत आहेत, कर्जदार झालेले आहेत. करोडपती आणि ठेवीदार झाले रोडपती अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ठेवीदारांच्या हितासाठी संस्थापक पंकज पारख यांनी पुढाकार घेतला आहे. त्यामुळे ठेवीदारांच्या ठेवी लवकरात लवकर कशा परत करता येतील या संदर्भाने पतसंस्थेचे सभासद, ठेवीदार आणि हितचिंतक यांना एकत्र करून पतसंस्थेची सध्याची आर्थिक स्थिती, कर्ज, ठेवी वसुलीची सत्य परिस्थिती याबाबत सर्वांच्या सहविचारानं चर्चा होऊन सन्माननीय मार्ग काढण्याचा दृष्टीनं बैठकीचं आयोजन केलं असल्याचं पारख यांनी सांगितलंय. आपण सर्व सभासद, ठेवीदार आणि हितचिंतकांनी या विशेष बैठकीसाठी उपस्थित राहून मार्गदर्शन करून सहकार्य करण्याची भूमिका पारख यांनी पत्रकारांसमोर मांडली आहे. ठेवीदारांच्या ठेवी परत मिळाव्यात म्हणून मेळाव्यात आगामी दिशा ठरविण्याचे संकेत श्री पारख यांनी दिले आहेत.
काय ग मीना, काय बघते मोबाईल मध्ये?
अगं राधा, तुझे पैसे अडकलेत ना ग पंकज पारख यांच्या बँकेत?
अगं हो ना, असे दोन बँकेत पैसे अडकलेत बघ माझे. बँक तर बंद पडलीच, पण तिकडे गेलं ना तर कोणी भेटत पण नाही बघ.
एक बोलू का, पंकज पारख यांची बँक चांगली सुरळीत चालू होती अगं. कुणाची नजर लागली देव जाणे, आणि काही लोकांच्या हलगर्जीपणामुळे त्यांची बँक बंद पडली बघ. आपल्या ठेवीदारांचे पैसे मिळावेत म्हणून पंकज भाऊ खूप धडपडून खूप प्रयत्न करतायत.
हो अगं तुला काय सांगू, मला इतकी अडचण आहे, पोरीचं लग्न तोंडावर आलंय बघ. पण पंकज भाऊ आपले पैसे नक्की देतील बघ, असा विश्वास आहे बघ मला.
आता आपले पैसे परत मिळवण्यासाठी आपणच त्यांना साथ दिली पाहिजे ना. त्यांच्या काय अडचणी आहे त्या आपण समजून घेतल्या पाहिजे.
अगं आपण नक्की त्यांना साथ देऊ बघ, आणि ना त्यांच्या त्या मीटिंगला पण जाऊ आपण. अगं हो, आपण तर जाऊच, पण आपण ना दुसऱ्यांना पण घेऊन जाऊ. पण काय ग, कुठे आहे ती मीटिंग आणि किती वाजता आहे?
अगं येत्या रविवारी चार मे रोजी सकाळी दहा वाजता राधाकृष्ण लॉन्स, विंचूर रोड, येवला येथे ठेवलेली. आपण तर जाऊच ग, पण आपल्या सगळ्या ठेवीदारांनाही आपण बरोबर घेऊन जाऊ आणि त्यांनाही सांगू तुम्ही नक्की या.
देव करो आणि पंकज.